आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
karveer तालुक्यातील वाशी येथील बिरदेव यात्रेत एका यात्रेकरूचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झालाय. भरमाना खानू कावणे असं त्यांचं नाव असून यावेळी त्यांचे वय 60 वर्ष होतं. कावणे हे हवेरी जिल्ह्यातील हनगल तालुक्यामधील शिवपूर या गावातील रहिवासी होते. भर यात्रेत ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. RK news प्रतिनिधी, वाशी.
आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.